परंतु की नेमकं ह्या पत्रकार परिषदा अगोदरच झालेली ह्या मंजुऱ्या बस मंजुरी असत किंवा ग्रामीण रुग्णालयाची ह्या मंजुऱ्या गेल्या दीड वर्षापूर्वीच्याच मंजुऱ्या आहेत त्याचं उदाहरण जर द्यायचं म्हणलं तुम्हाला तर नऊ आठ दोन हजार चोवीस चा हे बसस्थानकच जे हे त्याचा आदेश आहे मंजूर झालेलं आपलं काम चौदा कोटी नव्याण्णव लाख पन्नास हजार रुपये बरोबर आणि ह्याच्यामध्ये कसा पाठपुरावा झाला काय झालं ह्याच्यामध्ये मी आमदार असतानाची ह्याच्यामध्ये माझ्या नावाचे उल्लेख करून पत्र व्यवहार आहेत सगळे तसं आहे का त्यांच्याकडे काय तुम्हाला दिले का तसे काय सगळं कार्यकरी आभ राजेंद्र वगैरे सगळे असं पाठपुरावे आम्ही केलेले किंवा त्या काळामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते साहेब उपमुख्यमंत्री होते आणि त्या कालखंडामध्ये आपलं बसस्थानक मंजूर झालेलं आहे त्याला माहिती पण नाही त्याच जागेवरती बस स्थानक होणार आहे आणि उलट जग आपला डीपे त्या डीपीमध्ये सुद्धा यशवंत नगरला जाताना बाजूला डेपोचं रिझर्वेशन पण त्याच्यामध्ये आहे डेपो पलीकडे होणार आहे खाली यशवंत नगरला तिथंच अर्धा किलोमीटर आणि त्याच जागेवरती बस स्थानक होणार आहे याची मंजुरी वगैरे आणली त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय पण जवळपास आता त्याला साडेतीन वर्ष आता जाग्याचा प्रश्न तो सुद्धा त्याचवेळी नव्हता तुमच्या माहीत सांगतो कारण सगळं तयार करून ठेवलेलं होतं आता पंधरा महिन्यानंतर ती पत्रकार परिषद येते जाग्याचं म्हणजे ही तालुक्याचं दुर्दैव आहे की या ठिकाणी ज्या मंजुऱ्या पूर्वी झालेले किंवा काम मंजूर झालेले त्याचं विनाकारण फुप्पटचं क्रिकेट घेण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवत नाही आणि हे कुठलंही काम करू शकत नाही तुमच्या माहिती जाऊन आणि ह्याच्याकडनं काही होणार पण नाही विनाकारण त्या म्हणतात ना ते आहे काही संबंध नाही काही नाही हे सगळे बस पेपर आहेत माझ्याकडे कागदपत्र आहेत ह्याच्या मंजुऱ्या शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना साहेब उपमुख्यमंत्री असताना आणि दादा त्या कारकिर्दीतला हा सगळा विषय बसस्थानकचा आणि ग्रामीण रुग्णालयाचा उपजिल्हा रुग्णालय त्या काळात केलं कोर्ट केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी त्या त्यावेळीच्याच आहेत त्यामुळे नव्यानं ह्यांनी मुलमाचा खडा सुद्धा ह्याचा आमदार कोटा जर सोडला तर ह्यांनी कुठलाही एक रुपयाचा निधी या तालुक्यामध्ये आमदारनं पण कोणत्या खासदारांना पण या ठिकाणी ना आणलेला नाही आणि हे आणूही शकत नाही तुमच्या ना माहिती असा त्यामुळं विनाकारण फुकोटचं क्रिकेट घेण्याचा आणि जनतेची दिशाभूल करण्याचा कुठलाही प्रयत्न करू नये सगळ्या जनताच्या नर्मदाच्या आशीर्वादाने आज बाजार समितीची सत्ता आलेली त्या ठिकाणी सर सभापती झाले ताई नगराध्यक्ष झालेले दोन्ही सत्ता शहर आणि ग्रामीण मधल्या जनतेच्या आशीर्वादाने मिळाले आम्ही शब्द लिहिले आहेत स्वतः या ठिकाणी आता पालकमंत्री आणि वनमंत्री दोघेही दोन दोन्हीच्या सत्काराला लवकरच बार्शीमध्ये येतील आणि पंचायत समिती झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांना म्हणजे सत्कार करण्याकरता आशीर्वाद देण्याकरता मार्गदर्शन करण्याकरता आणि पारशी तालुक्याला निधी देण्याकरता या ठिकाणी पारशी मध्ये पण लवकरात लवकर साहेब सुद्धा येतो तारखाच दहा दहा कोटी सत्यात लाखाचं निघालं म्हणते पण हे सुधारणा नवीन होणार आहे सुधारणाचा मंजुरीचा कुणी मंजुरी केली हा विषय आणखीन त्याला जवळपास पस्तीस चाळीस कोटी रुपये लागणार आहे त्यांना तो विषय पण माहिती नाही कशा पद्धतीनं करायचं काय करायचं अर्धवट माहितीच्या आधारे ते बोलत आहेत ह्या आणखीन एक बैठक तिथं मंत्रालयामध्ये घेऊन त्याला जे जादा निधी लागणार तर उदाहरणार्थ पाण्याच्या बाबतीमध्ये एक पंधरा महिने झालं विधानसभा विधानसभाहून बहुतेक पंधरा महिने होऊन गेलेले एकदा सुद्धा तो विषय त्यांनी हातामध्ये घेतला आता आम्ही पत्र वगैरे तयार केलंय जी वाढीव निधीची आवश्यकता आपल्याला जसुद्धा जीवन प्राधिकरण कडे कर शेवटची मंजुरी राहिलेली आहे त्याची मंजुरी पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवारपर्यंत आपण घेतोय आणि जी, हो जी नगरविकास खात्यानं मिटिंग काढायची ती मिटिंग पण लवकरात लवकर निघून आपल्या उपलब्ध होईल आणि <coughs> सांगितल्याप्रमाणे एप्रिलच्या पाणी आपल्या पूर्ण पाईपलाईनच काम पूर्ण होऊन पाणी सुद्धा इथं आता तात्पुरता आपण बावीस किलोमीटर जोडले ग्रामीण भागासाठी उपसा सिंचन योजनेच्या बाबतीमध्ये आपण निधीसाठी प्रयत्न केलेला होता निधी आणलेला आहे आणखीन थोडस शेवटच्या टप्प्यातलं काम बाकी आहे तर त्याची पूर्तता कधी नाही नाही काम चालू आहे त्याचं त्याला निधी नाही कमी त्याला निधी काम, काम थोडस राहील आता मग हे अपूर्ण कामावर लक्ष दिलं नाही दिल्ली कधी आणि क्रेडिट घेते मी तुम्हाला सांगतो आता निवडणुका एवढे महिनाभर आम्हाला निवडणुकीमध्ये काही कोणी जरी असलं तरी शेवटी निवडणुकीमध्ये थोडं लक्ष पंचायत समिती जिल्हा परिषदला आम्हाला द्यावं लागणार आहे आणि या ठिकाणी या निवडणुका झाल्या तुम्ही विकासाच्या बाबतीमध्ये कुठलंही काम थांबणार नाही ज्याच्यात शब्द दिले आहेत ते अत्यंत गतिमान पद्धतीनं सगळा व्यापार चालू आहे बहू बस स्थानकाचं एकोष्ठ्रक्चर कसं असणार आहे नावीन्यपूर्ण आपल्याला काय करावं लागणार ला आहे त्याचं सगळं परत त्याची एक बैठक घेऊन सगळे एम डी वगैरे या सगळ्याला बरोबर घेऊन त्याचा सगळा आराखडा व्यवस्थितच आपल्याला ते करून बाहेरनं शॉपिंग सेंटर वगैरे हे आता काही गडबड करण्यात त्याच्यात काही अर्थ नाही त्याचं उत्पन्न पण वाढलं पाहिजे सगळ्या गोष्टी त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय मंजुरी वगैरे काय काय विषय याच्यामध्ये क्रेडिट संबंध कुठलाच नाही हे काम त्यावेळेस बरंचसं बघितलं की स्टँड चौक थोडा टप्परी म्हणा हे न म्हणा म्हणजे बऱ्याचशा टप्प्या त्या ठिकाणी अडथळा निर्माण होते त्याचं पुनर्वसन किंवा त्याचं काय शॉपिंग सेंटर केल्यानंतर तिथल्या लोकांना ती गाडी आपल्याला त्या टपरीवाल्यांचं तिथंच पुनर्वसन करून आपल्याला कुणाचं काम माझा स्वभाव असा आहे कुठलंही काम करताना कुणाच्याही कुटुंबाला धोका होता काम हो कुर्डवाडी रोड जी आहे जो ब्याण्णव कोटीचा रोड होता तो अत्यंत संत गतीने चालू आहे बनवायला तर त्याच्या बाबतीत तुम्ही काय कारवाई करणार नगराध्यक्ष मॅडम आता निवडून आलेली नगरपालिका तुमची आलेली आहे अरे त्यांना चार्ज तर घेऊ द्या गॅजेट घेतील चार्ज घेतल्यानंतर आता काही अधिकारी पण अधिकारी कमी नव्या नव्यान आधी एकच म्हणजे इतकं तिथं थोडं फार मोठ्या अडचणी आहेत तिथं सगळ्या अडचणी प्रशासन कसं असावं काय असावं या सगळ्यावर आम्ही सकारात्मक चर्चा करून त्याच्यावरती मार्ग का निश्चितपणानं काढू भाऊ चार मुहूर्त ठरलाय का किंवा कधी ठरणार आहे नाही नाही वगैरे घेत नाही गॅजेट वगैरे आपण निवडणुकीच्या दरम्यान ग्रामस्थांना शेतकऱ्यांना ग्रामीण भागातल्या लोकांना शब्द दिलेला होता की बार्शी तालुक्यातील अनेक तरुण बाहेरगावी आहेत हे आपलं दुर्दैव आहे तर त्यांना स्थानिक लेवलला रोजगार मिळण्यासाठी आपण तीन एमआयडी सीचं धोरण आखलेलं आहे तर त्या संदर्भात काय संदर। सांगाचं प्रक्रिया सुरू झाली जामगावची त्याचं पत्रव्यवहार सुरू आहे मला पत्र पण आलेले आहेत त्या रोडची वगैरे त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि सामंत साहेबांकडे बैठक लावून पण फक्त अगोदर शेतकऱ्यांची बैठक घेणं गरजेचं आहे शेतकऱ्याचा विरोध होता म्हणून याची काळजी आपण प्रथम दर्शन घेतो वैराग्याचं तर काही ती कारखान्याची जागा असल्यामुळे तिथं काही अडचण येणार नाही आणि लवकरात लवकर हे एम आय डी सीचे आपले तिन्ही जे सुरू करण्याच्या दृष्टीकोन पण आपण टाकतो लागतो नगरपालिकाने सोशल मीडियावर सध्या चर्चा रंग ती कॉप्टन नगरसेवकांची तर काय तुमच्या याच्यात आता आहे का सगळ्या निवडून आलेले नगरसेवक पराभूत उमेदवार आणि निरीक्षक या सगळ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली पार्टीमध्ये कुणीही लॉबिंग करून काही आमची तो उपयोग होत नाही काही नाही पार्टीनं त्या त्यावेळेस निर्णय घेतले असतात कुणी काही माग मागायला गेलं तर काय त्याचे गुणवत्ता किंवा सगळं गोष्टी त्या ठिकाणी आणि पार्टीला भविष्य काळामध्ये जो फायदा होणार आहे किंवा कशा पद्धतीनं पार्टीला आणखी त्याच्या म्हणजे चार मतं वाढतील त्या दृष्टिकोनातून आपल्याला निर्णय घेणं क्रम प्राप्त असतं असा प्रत्येकाला वाटत असते की मला हे पद मिळावं हे पद मिळावं म्हणून मानण्याला काही अर्थ नसतो शेवटी एखादंच पद असतं आणि असं की मागणी असते त्याच्यामुळं सगळेच पदाला पात्र असतं कोण नसते सगळं आणि इथं ज्या पार्टीमध्ये कार्यकर्त्याचाच एवढा मोठा सन्मान आहे की प्रचंड जो चढणारा कार्यकर्ता आहे ना तोच आमच्या दृष्टीनं सगळ्या पदाचा मानकरी आहे का त्याच्यामुळं काही इथं कोण कुठलं पद आहे नाही आम्हाला आम्ही लई विषय त्याचं घेत नाही पालकमंत्री महोदय यांनी देखील आपल्याला शब्द दिला होता की भगवंत देवस्थानच्या बाबतीमध्ये भगवंत देवस्थान दे, दे करा तर त्याला थोडासा वेग मिळावा अशी देखील नागरिकांची चर्चा ही <laughs> <शेज़ा जब> आमचा विषय झाला <laughs> दुसरा विषय पेपरला पण काही त्या दिवशी बातमी वाचली आहे की जिल्ह्यामधलं जिल्ह्यावरती थोडं मी सांगू इच्छितो बरोबर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्र्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे आणि ते काम करत आहेत आता त्या दिवशी सांगितलं गेलं की अक्कलकोट बारशी आणि मोहोळचा जो विषय आहे खरं पाहायला गेलं तर कॅप्टन हा महत्वाचा असतो आणि खरोखर पालकमंतर जिल्ह्यामध्ये अत्यंत एवढं म्हणजे झोकून देऊन काम केलेलं आहे की मला सुद्धा आश्चर्य वाटलं की विश्लेषण जे काही वर्तमानपत्रामध्ये मी पाहिलं तसं पाहायला गेलं तर त्यांनी टोकाचे प्रयत्न केले असं काय काय भाग आहेत की तिथं परिस्थिती कठीण आहे कठीण असताना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार उभा करून म्हणजे विजयापर्यंत त्या ठिकाणी जाणं इतकी गोष्ट सोपी नव्हती आणि खरोखर पालकमंत्र्यांनी पूर्णपणे लक्षात लग मला उदाहरणार्थ मी बार्शीच देतो बार्शी मध्ये पालकमंत्र्यांनी सभा घेतली नियोजन केलं पालकमंत्र्यांनी वेळ दिला आणि भगवान महोत्सव पासून पालकमंत्री साथ देण्यात आणि जिल्ह्यामध्ये पूर्ण वेळ सगळ्या ठिकाणी जातात काम करतात त्याच्यामुळं खरा हा चांगला रिझल्टीचा असलोपोटचा असेल माहचा आणि जे काय बसलेले आहेत नक्कीच तुम्हाला सांगतो जिल्हा परिषदला सुद्धा एक पालकमंत्र्यांच्याच मार्गदर्शनाखाली चांगली रणती या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होईल आणि पालकमंत्र्यांनी जे काम केलेलं आहे एवढं घुसून काम म्हणजे करणं या आनंदाची बाब आहे आमच्या दृष्टीकोनात भगवान ग्राउंडचं जर बघितलं तर म्हणजे स्टेडियम म्हणून चांगलं झालं पण त्याचा ग्रास असेल किंवा तिथं आणखीन ही चिकल होत आहे पण त्याच्यावर काय नियोजन करण्यात येणार आहे का नाही तर त्यावेळेस ज्यावेळेस आपले सामने वगैरे असतात ना त्यावेळेस पीच वगैरे आपण बनवून घेतो ना तिथं कुठं चिकल वगैरे नसतो ना आता पावसाळा म्हणलं की थोडं ती ही आनंद जास्त पाऊस पडला वगैरे थोडे होत आहे आता लॉन वगैरे लावून तिथं कठीण होईल त्याची निघा राहणार मध्यंतरी बघू आपण इतर कुठल्याही गोष्टी भरावं ते बंदी आणली होती त्याच्यावर फक्त सामन्यांसाठी ते देत होतो मग इथून पुढे सभा असतील किंवा इतर कार्यक्रम कुठल्या आयोजनासाठी ते देण्यात येणार ते बसून घेऊन पण चुकीचं होते मग ती गौत येणं काय ते वापरत आलं तर थोडं व्यवस्थितपणा राहील असं बऱ्याच जणांचं मत आलं होतं त्याच्यामुळं ते येतं <laughs> बऱ्याच जणांना खुल् पण आता मागणी येते नाही म्हणलं की ती नाराजी होती त्यापेक्षा आपलं खुल्लं ठेवलेलं बरं असं सगळ्यांचंच मत येतं आणि जे लोकांचं नागरिकांचं मत आहे जे नागरिकाला आवडते जनतेला आवडते तेच आम्हाला करावं लागणार आहे आम्ही कधी वागू शकत नाही ना। नगरपालिका असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल तर आपण त्या ठिकाणी प्रचंड बहुमताना त्या ठिकाणी सत्ता आणलेली आहे <coughs> पंचायत समिती जिल्हा परिषदा जवळ येत आहे तर त्याची रणनीतीची तयारी आपली झालेली आहे निकाल कसा असेल तो निकाल चांगला असेल आता थोडं आम्हाला नगरपालिकेमध्ये म्हणजे तुम्ही म्हणता एवढं तुमचं समाधान कशात नाही अशातला भाग नाही परंतु आमचे जे काही सहकारी काही जे अपेक्षित होतं आम्हाला आम्ही बत्तीसचं टार्गेट होतं थो आमचं थोडं काही टेक्निकल काय असेल थोडं काय झालं त्याच्याबद्दल आम्हाला थोडं वेदना होता येत नाही असं नाही पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल टॉपचा निकाल असेल आपण भगवंताचे भक्त आहात हे सगळ्यांना माहिती आहे तर निवडणुकीच्या दरम्यान एक शासकीय महापूजे संदर्भातलं शिष्टमंडळ भगवंत मंदिराची पाहणी करून गेलं तर विठ्ठलाच्या महापूजेनंतर भगवंताची महापूजा होणार आहे तर त्या संदर्भात आपलं काय आकार झालं काय शासनाच्या निश्चितपणानं साहेबांना हा विषय मी पंढरपूरला होत होते मायावर होते आणि साहेबांना विनंती केली की साहेब काही की आमची भगवंत जशी पंढरपूरची शासकीय आषाढीला कार्यक्रम केलं होती तशीच शासकीय पूजा भगवंताची श्री भगवंताची व्हावी अशी त्या ठिकाणी पण मागणी करू नका शिष्टमंडळ त्या संदर्भात काय परत त्यांचा पत्र व्यवहार किंवा त्यांचं आपलं काय बोलणं झालंय का नाही हे साहेब आपल्याला त्याचे आदेश घ्यावा लागणार आहे निश्चित ह्याच्या बाबतीत आपल्याला शासकीय पूजेचा मान शंभर टक्के आपण मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू